ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आर एस युवा प्रतिष्ठान पांढरी वस्तीच्या अध्यक्षपदी नागेश भाऊ वाघमारे तर उपाध्यक्षपदी प्रेम रणदिवे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंती उत्सव अध्यक्षपदी नागेश भाऊ वाघमारे तर उपाध्यक्षपदी प्रेम रणदिवे यांची एकमताने निवड करण्यात आली. प्रथमतः यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून मीटिंगला सुरुवात करण्यात आली. या मीटिंगमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव पांढरी वस्ती अध्यक्ष नागेश भाऊ वाघमारे, उपाध्यक्ष प्रेम रणदिवे यांची निवड करण्यात आली. यावेळी आर एस युवा प्रतिष्ठान संस्थापक रविबा सकट, कैलास वाघमारे, सागर देडे, नितीन आबा साठे, लखन सकट, रंगा वाघमारे, विष्णू मामा सकट, बाळासाहेब रणदिवे, सुभाष जावीर, विलास हेगडे, दाजी वाघमारे, संदीप रणदिवे, तुषार रणदिवे, दरू उन्नत, कैलास कुचेकर, काळू वाघमारे, पिंटू उन्नत यावेळी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.